अण्णा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
सहा होते, दोन दिले, आता चार बाकी.
सहा होते, दोन दिले गेलेत, आता चार बाकी आहेत.
हो, 1.25 लाख रुपये ते सांगायला.
तर शेतकऱ्यांसाठी काय ऑफर आहे जोडीची? 1.25 लाख रुपये ऑफर आहे.
त्याला 85 91ला मागू राहिले.
91 पर्यंत मागणी झालेली यांची.
1 लाख 5ला फायनल द्यायचे.
1 लाख 5 पर्यंत होणार आहेत.
एकदम सहा सहा दहा एकदम
दाताला कसे सेट दोघे? दाताला हे सहा सहा दात आहेत. गावरान पेढा आहे मित्रांनो. सुंदर अशी गॅरंटीचे जोड आहेत मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
झुपून घ्यायचे कसं पण पैसे द्यायचे नाही आज.
बरोबर, झोपून पैसे.
हो, झुपून पैसे करून पैसे द्यायचे त्यांचे डायरेक्ट.
बरोबर, गॅरंटीचे बैल आहे मित्रांनो.
हे दोघं चार चार दात बच्चे.
हे चार चार दात आहे काय?
हा, हे बाई
हे कशा चालू आहेत मग?
चालून कामा, चालून कामा.
कामाला चालू आहेत काय बी?
हो,
चार चार दात आहे मित्रांनो, एक नंबर आहेत.
हे बा दोनच दात हो आता.
फक्त दोनच दात आहे अजून.
हा, तो चार दात.
हा चार दात आहेत. तर काय ऑफर आहे शेट मग?
त्यांचे 1.5.
1 लाख 5 ऑफर आहे मित्रांनो. आहे फक्त दोन दात आहे ना, चार दात आहेत. सुंदर अशी गॅरंटीचे बैल आहेत.
हे बघ डबा चार दात आहे.
हे पण चार दात आहेत.
ते बी एक एक रुपया द्यायचा फक्त आज.
फक्त 1 रुपयावर घेऊन जा.
2 दिवस हाकलून घ्यायचे, मग द्यायचे पैसे.
बरोबर, मग पैसे द्यायचे, कारण आपल्या जोड्या हे गॅरंटीचे असतात.
नाही त्याच्यामुळेच ना मग तर नावगाव सांगायचं, माणूस कुठला काय ते त्याचं नावगाव सांगायचं, वेग द्यायचे आणि घरून पैसे द्यायचे दुकानला असं.
फुल गॅरंटी आपल्याला. बरं, वडक देऊन द्यायची फक्त, मग घेऊन जायचं. बरोबर, जोडी पण चांगली मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. याची तर तुम्हाला किंमत सांगितली मित्रांनो.
हो हो,
करंट एकदम जबरदस्त.
याचे 91,000 रुपये, पण तो फायनल 81ला आपल्याला फायनल द्यायचा आहे.
81 पर्यंत द्यायची.
हा, त्याला 52-53ला मागू राहिले.
52 पर्यंत मागणी झाली आपली बाजारामध्ये. बरोबर, दाताला फक्त दोन दाते, शर्यतीला चालू, चपट गोरा एकदम.
दोनच दात आहे. हो, दोन हजार. तो घरचा आहे आमचा.
बरोबर,
आणि किंमत तर द्यायचा आहे, तर काय तो द्यायचा नाही.
गेरे हा किंमत आली तर द्यायची, नाही तर राहू द्यायचं, कारण विकला जाणार आहे तो 100%.
बस बस बस. हो हो,
करंट आहे एकदम मित्रांनो. जोड्या पण चांगल्या आहेत. हा दोन दात चार दात आहे आणि दाताला हे पूर्ण आलेले आहेत.
बस चांगले आहे.
कामाची गॅरंटी बसली संपूर्ण असणार मित्रांनो. जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अण्णा शेट यांच्या जोड्या आहेत मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी जोड्या वगैरे खरेदी करायची असेल तर शेट आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9850635737, अण्णा चौधरी, चाळीसगाव.
कधी पण आले या ठिकाणी आपल्याला जोड्या भेटणार आहेत.
हो बी आमचा माल इथंच राहतो.
कधी पण या, 24 घंटे या ठिकाणी दावा नसते आपल्याला.
हो, झुपून घ्यायचं, झुपून घ्यायचं घरी, मग द्यायचे पैसे.
बाजार हा शनिवारचा असतो, मग द्यायचे तसे.
हो, खोटं काम नाही साहेब इथं.
बरोबर. तर मित्रांनो जोड्या वगैरे चांगले आहेत, एक नंबर गॅरंटीचे असतात.
हां,
कारण गॅरंटी असते म्हणून आपल्याला उधार पण देता मित्रांनो. 2 दिवस तुम्ही हाकलून घ्या, मग पैसे द्या, कारण 1 रुपयावर या ठिकाणी जोडी भेटणार आहे आपल्याला.
अशी गंमत. हो, मागं पुढं पाहून घ्या सगळं आता.
जोड्या पण चांगल्या आहेत. बरोबर, जोडी चांगली आहे, फुल गॅरंटीची जोडी मित्रांनो. करंट आहेत एकदम, कामाची गॅरंटी असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पण आहे दोन दात चार दात आणि तो करंट वासूर एकदम शर्यतीला चालू आहे मित्रांनो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून अण्णा शेट यांचा नंबर टाकलेला आहे. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. बाजारामध्ये 24 घंटे यांची दावा नसते. कधी पण आला शेतकरी तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या वगैरे भेटणार आहेत. आज त्यांच्याकडे गावरान जोडे पण आहे, दोन दात चार दात पण आहे आणि एक शर्यतीचा पण आहे मित्रांनो.
बच्चे. हो.